शेती करतात.
बरं, कशी आहे परिस्थिती शेतीची?
काही नाही, बिकटच आहे.
विकास हां हां.
पाणी नाही, शेतीमालाला भाव नाही. काय करावं या सरकारला?
कसं आहे सरकार, चांगलं आहे की चांगलं नाही शेतकऱ्यांसाठी?
नाही, आम्हाला शेतकऱ्यासाठी खराब आहे.
खराब आहे.
हां, व्यापाऱ्याला फिपाऱ्याला करीत असेल त्यानं, पण शेतकऱ्यासाठी कोणत्याच मालाला भाव बी नाही आणि शेतकऱ्याला काही बी चांगलं नाही.
हां हां.
आमचं एक मत आहे शेतकऱ्याचं.
सरकार तर खूप सांगते की आम्ही खूप योजना शेतकऱ्यांसाठी राबवतो,
काय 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 राबवली? कोणाला म्हणलं का तुम्हाला कोणी हे दिले गेले म्हणून?
पैसे येतात अकाउंटमध्ये थेट, विहिरी भेटल्या, विहिरी भेटल्या, सौर ऊर्जा, पीक विमा भेटतो,
आता झालं 2000 रुपये दिले की आ? नाही, विहिरी भेटल्याच नाही आमच्या. आता हे बघा, 2-3 वर्ष झाला आम्ही विहिरीचं कुठं केली, कुठं केली पीक कर्जमाफी?
पीक कर्जमाफी केली. केली नाही.
कुठं केली मला सांगा. कोणाची केली? माझी स्वतःची नाही, 2 मुलं आहेत त्याची नाही, कोणाची केली आणि कोणाला ते पावती देऊन त्यानं दुसरं कर्ज दिलं का शेतकऱ्याला?
हम्म.
पीक कर्ज माफच झालं नाही ना.
हम्म.
म्हणतात तिकडं लाखाचं 1.5 लाखावर नेलं, 1.5 लाखाचं 2 लाखावर नेलं.
हम्म.
तर माझं सर्वस्व मत आहे की शेतकऱ्याबद्दल हे सरकार चांगलं नाही.
चांगलं. कोणाचं यावं सरकार मग देशामध्ये? काँग्रेसचं यावं, बीजेपीचं यावं?
आता भेसळच होणार. आता तर आम्हाला वाटायला काँग्रेसच बरं होईल.
काँग्रेस होईल काय?
हां,
देशामध्ये होईल का परिवर्तन?
होईल आता. सीटा याऱ्या तिकडं तिकडं प्रवृत्ती झालंय पुन्हा.
मोदी म्हणतात अबकी बार 400 पार.
हो, त्याच्या नुसत्या गोष्टीच हाताना मोदीच्या, पण अंमलबजावणी शेतकऱ्यासाठी काय केलं?
हा? बरं.
माझं मत काय आहे साहेब, पावसाळा झाला तर शेतकऱ्याला चांगलं, एक माझं मत.
हम्म. हां.
आणि पावसाळा होईना गेला शेतकरी कोरड्यावरच आहे.
हां.
हाय त्या मालाला भाव शेतकऱ्याला दिलं तर आम्हाला त्या तुमच्या शासनाच्या ह्याची गरजच नाही ना काही.
बरं.
अनुदानाची म्हणा, विम्याची म्हणा, शेतकऱ्यापाशी माल राहू द्या, त्यांना उबाट्यानं ऐकते. शेतकऱ्याच्या मालाला तुम्ही काय म्हणून भाव कराल्या?
आता तुमच्या गावातले लोक म्हणत होते की बस शेतीचं माल जर महाग झालं तर गरिबांना काय खावं?
खातात त्याच्या परीनं त्याने.
हां.
एक धडी आणायचा, अर्धी धडी आणतात, करतात. पहिलं काय होतंच का असं?
हम्म.
गोरगरिबासाठी होतं काय?
हम्म.
शरद पवार एवढे होते तेवढे केले, त्यानं काय केलं शेतकऱ्यासाठी? काही केलं नाही,
म्हणजे कोणत्या सरकारने शेतकऱ्यासाठी कधीच गांभीर्य घेतलं नाही.
घेतलंच नाही आत्तापर्यंत नाही.
हम्म.
आणि मी सांगतो माझ्या ह्याच्याप्रमाणे की शेतकऱ्यासाठी काहीच सरकार कोणतं काम करणार आलं माझं मत म्हणते.
हम्म. बरं.
मरून चालले शेतकरी. काय मला सांगा की वरच्या निसर्गाच्या मग
असं म्हणलं जातं शेतकरी कितीही द्या शेतकऱ्याला, शेतकरी समाधान राहत नाही. मोठमोठे नेते म्हणतात असं.
कसं काय राहत नाही म्हणतात.
हां.
का म्हणतात की त्यानं दिलेली तुटपुंजी मदत पुरत ते समाधान राहते.
हां.